नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आलो आहे आपल्या मामाकडे आणि आत्ता वाजले दुपारचे दोन. तर आम्ही जस्ट फिरायला चाललो आहे. आमचा भाऊ बबलू,
नमस्कार मित्रांनो, मी अमित पडवणकर तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन एक नवीन व्हिडिओ.
हा, तर आमचा बबलू दादा ते अमित पडवणकर ॲक्टर आहे आणि त्याच्यानंतर मग पारस जाधव,
हाय
हाय मित्रांनो.
आरुष पवार, त्याच्यानंतर मग करण पडवणकर, राजेश पवार, प्रणय जाधव, हा माझा भाऊ आहे अमित ॲक्टर.
बंट्या बंट्या हा, आणि हा आमचा भाऊ आहे पारस, काहीच नाही.
तर मित्रांनो आता आपण इकडे या तामाने रोडला जातोय. हा तामाने रोड आहे,
घे ना त्या साईड.
हा पाचलला जायचा रोड आणि हा तामानेला जायचा रोड. इकडे बघा व्हिडिओ कॉलवरती आहे सगळं.
हाय.
बच्चू आपला काय दाखवतोय ते आपण बघूया. इथं पहिला ब्लॉग आम्ही कॉमेडी म्हणून ना इकडे केलेला होता, बच्चूचाच केलेला होता. कोणी बघितला नसेल तर बघा, चार वर्षापूर्वीच आहे. आणि यांच्याकडे लवकरच बहुतेक पावसाला सुरुवात झाली आहे. बघा रानं पण आली आहेत, जे की आपल्याकडे अजून रानं यायला सुरुवात म्हणजे झालेली आहे आत्ताशी. आणि यांच्याकडे हिरवं हिरवं रोड साईडला सगळं झालेलं आहे. हे बघा इकडे पण तुम्ही बघू शकता. ए बाबू इकडे आहे ना ॲक्च्युली सही आहे. आपल्या इकडे तेरवणला पण चांगलं आहे, म्हणजे राजापूरला पण.
सो आज आम्ही चाललो आहे कॅनल बघायला. हा रे बंटी,
होय
आम्ही आम्ही कॅनल बघतो, तुम्ही आमचं चॅनल बघा.
होय. आणि या साईडला बघा पितांबरी मंगल स्मृती तळवडे असं आहे. हा आहे आमचा बबलू दादा, हा जे की धरण
यो काय बघायला रे?
कॅनॉल
हा
कॅनॉन
कॅनॉल canol.
काय
Canol
कॅनॉलचा कॅमेरा बघायला चाललोय आम्ही आता, डी एस एल आर.
कॅनल?
तर आपण चाललेलो आहे canol बघायला, जे की एक मोठं धरणाचा पार्ट आहे. तर या साईडला तुम्ही इकडे बघितलं ना तर पूर्ण हिरवं हिरवं गार झालंय रान. कमाल असा व्ह्यू आहे इकडे, जसा काही पावसाळा चालूच झालेला आहे. पण आत्ता आहे मे महिना चालू. आज तारीख आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस. जबरदस्त काय हवं ना. हे हा व्ह्यू बघ ना काय वाटतोय.
तू पूर्ण वाईट घेतला असेल ना. बच्चू किती लांब आहे अजून?
अरे तामानात ना जायचं, हे काय आलं
आठ किलोमीटर आहे दादा.
आठ किलोमीटर.
हे समोरचं का? हा समोरचा ब्रिज का?
नाही, पुढं आहे जरासं पुढं.
व्हिडिओ आले की सगळे जण सिरियस होऊन जातात का? ज्याच्याकडे कॅमेरा आला ना तो हा बघ.
ते बघ ते बघ सुरू झालं. तू कॅमेरा कॉन्शियस आहे का दादा? कसं वाटतंय तुला?
भारी एकदम.
तो बघ एकदम ऍक्टिंगला ऍक्टिंगला काय ऍक्टिंग. बंटीला बंटीला बंटी बंटीला.
भारी एकदम मस्त वाटतंय.
ते पण सही सही वाटतंय, जबरदस्त जबरदस्त असा सीन आहे.
हा चालू आहे. तो बघ तो बघ ऍक्टिंग. सगळेजण ना कॅमेरा आले ना कोणाकडे पण एकदम सिरियस. हा बघ आता जोक आहे ना आता, हा बघ एकदम एकदम शांत होऊन जातात की बाबा हा कॅमेरा आला.
हा.
हे बघ आता आता चालताना पण बघ सगळे
हो,
पटकन काहीतरी कोणतरी बोलायचं मग झालं.
कारण का ते डायरेक्ट कॅमेरा आहे, मनात ते येतं ना की बाबा कॅमेरा आहे, असं
कॅमेरा आलाय.
ब्रेन मध्ये सेन्स.
कॅमेरा आहे.
मोदी सारखं.
हो, कॅमेरा भाई, कचरा डालो, कचरा डालो आणि कचरा उठव, कचरा डालो, कचरा डालो.
ए कॅमेरा कॅमेरा, अबे साइड में उठना मैं दिख रहा है. ओ पाऊस आहे, हम यहाँ अटक गए हैं.
जबरदस्त काय.
तो
हा
हम यहाँ
हम यहाँ अटक गए हैं. बहुत सारा भोर भोर बहुत सारा बारिश हो रहा है.
ये हे आपला मोन्यावाळ.
हा, मोनावाळ, मोनावाळ आहे,
ए मोन्या
ए पण जायचं कुठे आहे
मोनवाळ, मोनवाळ आहे, मोनवाळ बच्चू.
कोण काहीतरी दाखवत होत चल. गुनगुनाती
पूर येऊ दे काय येऊ दे, पाण्याचा आवाजच नाही.
हम चले बहार में गुनगुनाती.
लास्ट टाइम आम्ही मोनवाळ मोनवाळाच्या इथं आलेलो.
बोल. हम चले बाहर में बोल ना आता.
अर्धच येत होत.
मोनवाळ आहे.
आम्ही तुम्हाला आता ए पण मोनवाळ तू ऑलरेडी दाखवलंयस माहिती आहे ना, व्हिडिओमध्ये आहे तुझ्या.
नाही नाही सांगतो त्या, अरे तो कधीचा तोच
तो सीन
चार
आम्ही
झाला होता.
वर्षापूर्वी.
रिक्रिएट सीन करत होतो की हे आमचं मोनवाळ,
हा
म्हणजे असं त्याने या वेळेला पहिल्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, याने यानेच सांगितलं होतं ते पहिल्या वाळमध्ये.
कसं?
मी त्याला विचारलं हे बच्चू काय आहे, तर ह्या हे आमचं मोनवाळ आहे.
या आमचं मोना.
मग त्याला विचारलं मी मोनवाळ का म्हणतात, मग ह्याचा आवाजच येत नाही. मग त्याला म्हटलं ह्या काय आवाज येतोय ना, तरी पण मोनवाळ आहे.
हा हा बघ ना आवाज आहे ना.
आवाज आहे पण त्यांचा हा होय,
ते पहिलं आहे ना, ह्याच्यात झाडे भरपूर आहेत बघ, ते पाणी असंच जाणार आहे.
हे बघ, झाडे बिडे नसली तर नाही आवाज येणार.
अरे ते ते एवढं म्हणजे आवाज येत नाही त्याचा, म्हणून त्याला मोनवाळ.
अरे बाकीच्या सगळ्यांच्या कंपॅरिझन मध्ये हे.
चले चलते चलते कुठे आहे रे?
हा चला मोनवाळ इथं ना, मोनवाळ नाही
चल दादू.
<laughs>
आता पुढं.
चला ये नंतर लेट होईल जरा, चलायचं आहे वरती.
हा
आणखी चालायचं आहे.
हा
मग.
तर मित्रांनो आता आपण हे कुंभारवाडी माईनवाडी इथपर्यंत आलेलो आहोत.
इकडं कुंभारवाडी
आणि इथं शाळा आहे ना रे कुठेतरी, हां तर शाळा आहे बघ या साईडला, इकडे शाळा आहे.
ती बघ तिथं,
आणि पावसातून आहे ना मस्त वाटतंय काय. ॲक्च्युली काल परवापर्यंत आपल्याला चांगलं वाटत नव्हतं मे महिन्यात पाऊस आला आहे म्हणून, पण ह्यांच्याकडं व- बहुतेक पाऊस आहे ना लवकरच चालू झाला काय रे, म्हणून ह्यांच्याकडे बघा रानं पण आली रस्त्याला, रस्त्याच्या बाजूला, जे की आपल्याकडे आले नाहीत अजून राजापुरात तेरवण साईडला.
ते बघ आपण तिथं जाणार आहे तिथं. होय
तर ही बघा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळवडे नंबर चार ही शाळा आहे. हे बघा, आणि सही असा व्ह्यू आहे इकडं. इथे शाळा आहे आणि आपल्याला जायचं पुढे इकडं. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे कुठं ते कॅनलला जायला. canol बच्चू म्हणतोय जसं, तर हे लेफ्टला कॅनॉलला जातं आणि हे जातो हा रोड तामाण्याला. तर आपण इकडे कॅनॉलला जातोय आता, बघूया हा canol काय आहे ते. तर हे कच्चा रोड आहे हा पूर्ण, हे बघा कच्चा रोड आहे आणि पाऊस पडतोय तर मस्त वाटतंय. तर या रोडने आपण आता वरती पुढे पुढे जातोय. करवंद दिसलेलं आहे जे की आपल्या घरी दिसलं नव्हतं, म्हणजे आपण गेलोच नव्हतो ॲक्च्युली जंगलामध्ये. तर हे बघा करवंद आहे तिकडं, पण आता खायची नाहीत कारण का पाऊस पडला आहे, त्यामुळे ही आता करवंद वगैरे खाणं थोडं हे आहे, म्हणजे चांगलं नाही, कारण किडे वगैरे असतात आतमध्ये. या जंगलाच्या रस्त्यानं आपल्याला वरती वरती जायचं आहे. हे बघा कॅनॉलकडे, बच्चूच्या भाषेतलं canol, कॅनॉलच बोलतात त्याला, मला नाही माहिती होतं.
मग अजून काय canol
Not canal.
तर हे canol की कॅनल, कॅमल नाही ना कॅमल.
इकडं इकडं <laughs> काय पण.
हां तर इकडे जातोय आपण, बघूया काय आहे ते. पण इकडे सीन तर मस्त आहे जंगलामधला, तर जबरदस्त वाटतंय आपल्याला एकदम जंगलातून फिरायला.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे जवळ कॅनल, कॅनलच्या जवळ.
कॅनलच्या जवळ आपण पहिल्यांदाच आलो इथे.
हा
हा हा पहिल्यांदाच आलो.
तर आम्ही पहिल्यांदाच आलो इथे.
नाही ना, आपल्याला पहिला लहानपणी कुठे पाठवलंच नव्हतं.
आम्हाला हा
आता आपण जसे मोठे झालो तसं आपण ऐकायलाच नाही लागलो ना घरचं.
बरोबर. तर आम्ही पहिल्यांदाच आलो इकडं आणि
इतक्या वर्षांतर आपण पहिला तो धरणावर पण आपण पहिल्यांदाच गेलो होतो.
होय, तर आम्ही सगळे आलोय हे बघण्या बघण्यासाठी.
सेक्सी आहे भाई, सेक्सी आहे, सेक्सी आहे. आवाज
आणि
असे शब्द प्रेम
बहुत बडा है, आवाज बहुत बडा है भाई, सेक्सी है,
होय कमाल कमाल,
बघ इथे.
आवाज तर जबरदस्त येतोय.
बडा आवाज है
canol तर वरती आहे, हे फक्त नदी आहे.
हा पण आवाज तर मस्त येतोय, नदी असो नाही तर काही असो.
झरणा वाहतोय ना, झरणा वाहतोय ना.
होय कमाल हा, जबरदस्त आहे बा. हे पाणी पण बघ ना, सही वाटतंय.
भाई, सेक्सी दिसतोय रे.
हा
त्या तिकडे बघ तलाव.
आणि हे बघा ना तलाव खाली. आणि हे बघा जबरदस्त असा व्ह्यू आहे.
अरे वरती आहे,
हे बघा, हे पाणी आलं कुठलं आहे रे?
वरतून येत आहे धरणातून. धरणातून म्हणतो, धरणातून.
अरे घेतलाय थांब, एक राऊंड तर घेऊ. तो दिसलाय. आणि हे बघा आकाश मोकळं होतंय तिकडं त्या साईडला. तर मित्रांनो आपण बघणार आहोत आता डुकरांच्या पायांचे ठसे. हे बघा, हा जा थांब. हा हे बघा, हे बघा, हे डुकरांच्या पायांचे ठसे आहेत.
म्हणजे सकाळच्या आसपास जा. नाही नाही, सकाळचे नाही,
हे बघा,
हे बघ ना, छोटे मोठे
हल्लीचे आहेत, म्हणजे एकदम पूर्वीचे.
हा हे बघा, ही डुकरच आहेत, ही डुकरं.
छोटे मोठे गुरं नाहीत अशी.
होय, गुरांचे एवढे छोटे पाय नसतात,
नाही, वरती गेलेले आहेत.
आईला यांच्याकडे डुकर भरपूर आहेत हा.
तरी वरती तरी गेलेत नाही तर खालती तरी गेलेत.
नाही नाही, वरती गेले, वरती गेले,
अरे वरतीच गेले का पाण्याकडे जातात रे.
हा तो
पाणी पिऊन वरती गेलेत.
अरे मग म्हणून सांगतोय, सावकाश बघून बघून चला.
त्यांना विचार पाहिजे तर. ए घंटा, हे बघ मला.
इथून आता आपण वरती असे आलेलो आहोत. हे बघा, हे चढण असं वरती चढत चढत आलो आणि हे canol, कॅनॉलच्या इथं आपण आलता आलेलो आहोत.
इकडे
तर हे बघा कॅनॉलच्या इथं आपण आलेलो आहोत.
तिकडं
मंडल मंडल मंडल, हा ठीक. मंडल आपल्यातलेच आहेत,
काय मंडोल ना?
मंडल कास्ट पण आपल्यातले.
हा
हे पाणी कुठे गेलं?
तर हे कुठलं आहे?
बाहर निकल रहा है पानी.
कॅनल है ना?
हाँ. कितना साल से हो? इधर है. इधर छह साल से.
छः साल इधर गाँव में जाता है की नहीं?
यहीं पे रुकते हो?
गाँव जाता है ना, जून में जाने वाला ना गाँव.
हा, समोर बघा काय जबरदस्त असा व्ह्यू आहे त्या डोंगराच्या इथे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघ दिसतंय.
खतरनाक आहे.
तर बच्चू आपला काहीतरी दाखवतो इथं, बघूया आपण. कॅनॉल
तिकडं पाणी.
आणि हे बघ, आणि हे सही आहे हे बघ इथं. तो कसला गेट कसला आहे?
दुसरं डायरेक्ट गाव येतं, एक किलोमीटर आहे हा.
हा हा भगदाड कशासाठी ठेवलेला आहे?
हा, पाणी बिनी पास होतं दुसऱ्या गावात.
हा तर हे बघा, हा हे आहे ना टनल आहे बघा, या दुसऱ्या गावात जाण्यासाठी पाणी.
डायरेक्ट तामाण्याची पहिली वाडी येते.
ओके, तर डायरेक्ट तामाण्यामध्ये सोडायला आहे.
हा,
मग हे हे कसं करतात? तर हे बघा सही आहे हा, हा टनल इथनं जाणं बाबा डेंजर आहे. तर काहीतरी ह्याच्यात ना, आणि पाणी अचानक सोडलं नाही असलं मग.
आम्ही गेलेलो आहे दोन तीन वेळा. हा, नाही, तेव्हा आम्ही उन्हाळ्याच्या टायमिंगला गेलेलो.
तर हे बघा, हा हा डेंजर आहे रे ते, बघ ना वाटतंच आहे बघ ना कसलं.
आतमध्ये लय वटवाघूळ आहे. चल दाखवतो तुला.
नको हे नको आहे, पाणी बिणी यायचं मी नाही मग डेंजर हा डेंजर आहे एकदम.
पाणी येणार नाही.
तर मित्रांनो परत आपण इकडून त्या साईडला जातोय, बघूया आपल्याला काय बघायला मिळतंय.
चल तिकडे पण
चलो बाई, हा thank you. हा तर मित्रांनो हे बघा, हे टर्बाईन आहे बसवलेलं इथं, हे टर्बाईन आहे ना. तर हे बघा, पण हे टर्बाईन बसवलेलं आहे, हे पहिल्यांदाच आपण बघतोय टर्बाईन. हे बघा, पण याचं वाटतं काम चालू नाही झालंय. हे बघा बकरी, अरे बकरी आहे, बकरीचे पाय ते.
नमस्कार मित्रांनो, तर मगाशी आपण जे काही डुकराचे पाय बघितले ते ऍक्च्युली बकरीचे पाय होते, ते आपल्या त्या माणसाने सांगितले.
हा आणि आम्ही म्हणतो डुकराचे पाय.
हा मग काय
आम्ही म्हणतो डुकराचे पाय.
होय
ते पण फारच चाललं होतं, छोटा डुक्कर मोठा डुक्कर, त्याचं बाळ आहे, त्याचा बाप आहे, आई आहे.
होय, नाहीतर काय डुकर डुकर. हो आजा पंजा वगैरे सगळं. तर आपण आता इकडे चाललोय आणि समोर व्ह्यू बघा जबरदस्त.
आपण काल बघितलेलं ना मुराची कॅनल येतो.
हा काय हे जबरदस्त,
सेक्सी व्ह्यू आईच्या गावात.
काय ढग आले
उतरू आल्या चिंब तरतरवाल्या.
जबरदस्त.
ए याच्यावर जाय खाली.
पुढं पुढं बाई.
तर मित्रांनो जबरदस्त असा व्ह्यू आहे इकडं. आपण canol पण बघितलं काय असतं ते. ॲक्च्युली canol म्हणजे काय, धरणातनं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते एका साईडनं सोडलेलं असतं, जेणेकरून धरण भरून ओव्हरफ्लो होऊन जाऊ नये म्हणून. तर ते वन साईडने जे पाणी सोडलेलं असतं ते असं साईडने डोंगराच्या बाजून किंवा साईडनं असं वेगळं वेगळं वाहत असतं. तर आपण ज्या डोंगरावरती आलो ना तिथनं व्ह्यू बघा काय खतरनाक दिसतोय. आणि आभाळ पण मोकळं झालं आहे, तर पूर्ण आहे ना हिरवा हिरवा गार डोंगर झाले सगळे, हिरवे हिरवे गार.
आणि कमाल असं हे वातावरण आहे, जबरदस्त मजा आली.
ॲनिमी मध्ये दाखवतात तसं आहे.
हा
ॲनिमी मध्ये दाखवतात ना, खतरनाक आलं.
हा खतरनाक खतर. आणि हे बघा canol.
आपण लाईफ मध्ये कुठली पण कंडिशन असू दे, आपण भेटतो यार.
मान डब्लू.
तर मित्रांनो तो पाचल गाव आहे, तुम्हाला दिसत असेल. आपण झूम करून बघूया, नाही दिसला तर. हे बघा हा समोर जो इकडे गाव दिसतोय ना, हा पाचल आहे. ह्या गावाच्या पुढे ते टोकाला दिसतोय तो. तर एवढ्या उंचावर आहोत आपण आणि समोर बघा व्ह्यू काय दिसतोय, म्हणजे असं वाटतं की पावसाळ्यातनंच आपण आलोय. हे बघा या डोंगरावरती धुके बघा, सही सही कमाल, म्हणजे पैसा वसूल. बच्चूने कुठं ते आपल्याला आणलेलं आहे कॅनॉलच्या इथं, पण सही म्हणजे पैसा वसूल बोलतो ना त्या प्रकारचं हे. आणि सुंदर असा निसर्ग. तर मित्रांनो हा जो समोर आपल्याला दिसतोय ना तो सह्याद्री पर्वत आहे काय तुम्हाला?
आणि ते जे माहिती ना हे बंटी, आपण म्हणतो नाही का ते सह्याद्रीवर असे मेन मेन लोकेशन्स आहेत, स्पॉट आहेत नाही का मोठमोठे, ते तेच स्पॉट आहेत तिकडे.
हां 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 हां
ते आपल्याला दिसत नाहीये, पण आपण माहिती आहे काय लास्ट टाइम धबधब्याला, धबधबा बोलतोय, धरणावर गेलेलो,
बरोबर.
आपण तिघं गेलेलो तेव्हा.
धरणावरून समोरच्या त्या गाड्या दिसतात माहिती आहे का तुला,
हा हा हा.
हां
तो तो स्पॉट आहे तो अख्खा, हा अख्खा सह्याद्री आहे अख्खा. हा ते अनुस्कुरा पण इकडेच आहे, आंबाघाट पण इकडेच आहे, समजलं काय.
अनुस्कुरावरनं वगैरे दिसतं ते. हां
पुढे ते आपण माहिती आहे ना कोल्हापूरवरून जातो माहिती आहे का ना, ते तिकडनं जाते.
हां
हा अख्खी रांग गेली ना पुढे, तिकडची आहे ती.
हां हां. तर मित्रांनो आता आपण हे canol बघितलेलं आहे आणि सुंदर असा व्ह्यूसुद्धा बघितलेला आहे आपण. तर आपण सगळेजण आता चला, तर सगळे तर आपण आता सगळेजण चाललोय खाली, मग खाली म्हणजे घरी. तर मित्रांनो आता आपण या पायवाटेने जातोय खाली.
हो, माझा बोचा आपटेल दगडावर.
चला.
आणताना आपल्याला वेगळीकडून आणलंय, जाताना आपल्याला काय माहिती जीव घेतोय आपला.
हां तर या रस्त्याने आता आपण जाऊया पुढे. पुढे म्हणजे खाली अडगळीचा रस्ता एकदम डेंजर असा.
मला सोडून नका जाऊ.
ये ये मागे मागे ना हो, मागून ये.
हे दादाला पकड.
तर हे बघा, हे आहे ना बुलबुटीत रस्ता असतो हा, बुलबुटीत. पाय घसरला तर मग गुलगुटीत गुलगुटीत होईल.
पाय तुझ्या चपलांमधून घसरतोय.
हा दादूला घेऊया.
ए तुझे का पाय घसरतायत?
अरे अरे चपलेच्या घाणीमुळे.
चप्पल माती लागली.
तुम्ही लोक पाय असे व्यवस्थित नाही टाकत, पाय व्यवस्थित टाका. बंट्याची चपला बघ कुठल्या आहेत, मग तुला समजेल घसरतंय कोणाचं.
त्याला ग्रीप पण नाही.
प्युमाच्या चपला घालून बोलतोय घसरतोय, त्या बंट्याच्या स्लीपर बघ.
मग एकशे वीस रुपये राजापूर बाजार.
हा, आणि त्या बघ कसा पटापट धावताय तो.
मग
मामाची पॅरागॉन.
हो ती वरतून न पडतात ती.
हा
चल चल
ही
डायरेक्ट हे वरतून नाही पडत.
झाडावरून, झाडावरून
ही विषारी
अरे रोव नाही, ही ही अंग सुजवतात.
पडतात या झाड. नाही रे चल,
असं आहे काय? टच झाला की बॉडीला टच झाला की सुचायला नाही तर.
हा विषारी असतात. टच झालं की सुजतं पूर्ण अंग.
हां,
मी उचलून फिरलोय त्यांना. आणि
तर असं काही ना काही आपल्याला जंगलामध्ये माहिती बबलू दादा सांगतोय.
म्हणून तर तू सुजलाय. म्हणून तर मला लय जंगलाबद्दल माहिती आहे ना.
होय. तर मित्रांनो हे बघा, खतरनाक आहे हा, डेंजर रोड आहे ह्यांना नेहनं.
ऐक ना यार. हा ब अरे मग
अरे बंटी,
हा
चांगल्या रस्ता नाही.
बच्चूला मी काय बोललो
हा,
बघ, ऐक ना, आपण मरू पण म्हणजे समज
हे माती वगैरे आरले बच्चू हे. हा हा हा,
ए तू ना गप चल रे यार.
तसं नाही, ए त्या वाटेला पण मरू समज, या वाटेला पण मरू, पण त्या वाटेला बॉड्या तर सापडतील, या वाटेला बॉड्या पण नाही सापडणार.
ए ये ये. हा हा हा. आणि बघा डेंजर असा रस्ता. हे बघा इथून आपण वरनं आलेलो, हा पूर्ण उतार आहे असा. बच्चूने आपल्याला ह्या रस्त्यानं खाली आणलेला आहे. डेंजर असं ॲडव्हेंचर आपल्याला करायला लावलेलं आहे ब बच्चूने. मित्रांनो ह्या ॲडव्हेंचरमधून आम्ही इथं आतमध्ये आलेलो आहोत, म्हणजे आतमध्ये म्हणजे बाहेर आलेलो आहोत. आणि हे बघा इथनं घरं दिसतात आपल्याला. तर मस्त असं ॲडव्हेंचर जबरदस्त होता. म्हणजे पाचलला येऊन आपल्याला काहीतरी एक वेगळं बघायला मिळालं आणि वेगळं अनुभवायला पण मिळालं. तर हेच आहे गावची मजा, गावच्या मग गावची म्हणजे आमच्या कोकणातली मजा जास्त करून. तर हे आहे आमचं सुंदर असं Kokan आणि ह्याच्यापेक्षाही भारी.
म्हणते भावांची पण चांगली, आपल्यासारख्या भावांची पण अशीच मजा असते नाही.
हां मग आणि आमच्यासारखे असे भाऊ असले पाहिजे तर मजा तर होणारच.
ऍड कर.
छोट्या नाही गोट्या नाही.
छोट्या गोट्या नाही, त्यांना मिस करतो आम्ही. तर बच्चूने हे कुठनं आणलं ना, हे हे कुठनं आणलं ना बच्चून, डायरेक्ट वाडीत आणलं ना की. आणि ही बाजूला घरं आहेत, हे बघा, आपल्याला माहीत नाहीत कोणाची आहेत घरं, पण छान आहेत.
आणि आपण अशा प्रकारे या सुंदर अशा वाटेतनं बाहेर आलेलो आहोत रोडवरती.
गावचा रोड आहे हा, मेन रोड नाही, मेन रोड पुढे.
हो, पण गावच्या रोडमध्ये आलेलो आहोत. जबरदस्त मस्त वाटला. आणि हे लोक चालत चालत येत आहेत तिकडून. तर आपण या गावच्या रोडवरती आलेलो आहोत. मेन रोड पुढं आहे. हे बच्चू, ते हे माहिती आहे का तुला? हे चेंगळ्या बोले, चेंगळ्या बोले माहिती आहे ना ते इंस्टाग्रामला? ते बघ कुहू तिकडे बोलताय. हो, अरे त्याचा फेमस झालं ते एकदम. चेंगळ्या बोले कुहू. करवंद, पूर्ण करवंदाचा घड आहे.
बबलू काका एक.
तर आपल्याला इथं करवंद बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण रोडवरती आलो आहोत. मगाशी आपण इकडून गेलो होतो वरती आणि आता आपण या रोडने आलो. तर इथून आता जाऊया घरी आपण. तीन धरणं आहेत. एक तर म्हणजे तळवड्याचं धरण आहे, त्याच्यानंतर करकचं धरण आहे त्या साईडला, आणि दिवाळवाडीचं धरण. तर अशी तीन धरणंसुद्धा छान आहे तिकडे बघण्यासारखी. कोण कधी आलं असेल किंवा कधी बघितली असेल तर कमेंट करून सांगा. आपला पण चॅनलचा व्हिडिओ आहे करक धरणाचा, तर नक्की जाऊन बघा. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सव्वा चार आणि आम्ही canol बघून चाललोय घरी.
हो, आता आमच्या मोबाईलची चार्जिंग पण संपली आहे आणि आम्हाला खूप भूकही लागली आहे. सो भेटूया पुन्हा एकदा अशाच नव्या व्लॉगमध्ये. आता हा व्लॉग तर इथे संपला आहे, पण नक्कीच भेटूया पुन्हा नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.